SPN news, आवाज नाशिकचा.
सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. विश्वशांती बुद्ध विहाराचा होणार जीर्णोद्धार, भाजप नेते महेश हिरे यांचे प्रतिपादन. सविस्तर वृत्त असे, रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांच्या संकल्पनेतून तयार झालेला म्हाडा कॉलनी येथील विश्वशांती बुद्ध विहारचा येत्या 3 महिन्यात जीर्णोद्धाराचे काम मार्गी लागणार असल्याचे भाजपा ज्येष्ठ नेते महेश हिरे यांनी दिनांक 19 ऑगस्ट रोजी पाहणी दौऱ्यादरम्यान सांगितले आहे. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सौ सीमा हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक वास्तूचे सुशोभीकरण करून नूतनीकरण करण्यात आले. त्याच अनुषंगाने विश्वशांती बुद्ध विहार म्हाडा कॉलनी या वास्तूचे देखील सुशोभीकरण करून नूतनीकरण पुढील 3 महिन्यात या कामास लवकरच शुभारंभ होणार असून हे काम मार्गी लागणार असल्याचे मत भाजप नेते महेश हिरे यांनी व्यक्त केले. या प्रसंगी बौद्धाचार्य बाळासाहेब शिरसाट, जानराव परघरमोल, पत्रकार शशिकांत निर्मळ, यशवंत पवार, प्रमिला परघरमोल, छाया पगारे, रंजना वाकोडे, रुपाली भालेराव, करुणा मगर, प्रजापती परघरमोल, नितेश परघरमोल, कविता शेलार, निकिता मोहिते, आशा भालेराव, साहेबराव नरवडे, सदाशिव आडोळे, वसंत खंडीजोड, दादाजी केदारे, सर्जन बाबा, बाविस्कर काका, मिलिंद वैद्य यांसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बुद्ध बांधवांच्या चेहऱ्यावरील आनंद हा गगनात मावेनासा झाला होता, कारण आता थोड्या दिवसात नवीन बुद्ध विहाराची वास्तू ही डोळ्यासमोर येणार या संकल्पनेने सर्व आनंदित होते. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सोहेल खान, नाशिक.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.